तर आपण बघत आहात, आता महाशिवरात्री निमित्ताने सगळ्याच ठिकाणी जल्लोषामध्ये महाशिवरात्री साजरा करण्यात येते आहे. आणि इथे जर आपण बघितलं तर शिवपार्वतीचा जो विवाह सोहळा आहे तो आता पार पडत आहे. मोठ्या उत्साहामध्ये आपल्या शिवपार्वतीचा विवाह इथे पार पडत आहे. सादरीकरण आपल्याला इथे आज बघायला मिळणार आहे. श्रीराम प्रतिष्ठान यांच्यातर्फे हा महाशिवरात्रीचा भव्य उत्सव आयोजित करण्यात आलेला आहे.
वीडियो बना
तर हा उत्साह आपण बघत आहात.
भाई, कोई बड़ा नहीं दिख रहा है, सिर्फ बच्चे दिख रहे हैं. प्लीज कैमरे में आने की कोशिश मत करो.
तर प्रत्येकाची भक्ती व्यक्त करण्याची, प्रेम व्यक्त करण्याची जी भावना असते ती वेगळी वेगळी असते. आणि आपण इथे बघत आहात, आजचा जो उत्सव आहे तो धूमधडाक्यामध्ये बदलापूरमधल्या विविध ठिकाणी साजरा करण्यात येत आहे.
पहले दुल्हन, पहले दुल्हन, दुल्हन, दुल्हन पहना.
तर बोला हर हर महादेव. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना सहर्ष खूप खूप शुभेच्छा. महादेवाचरणी अशीच प्रार्थना करूया, सगळ्या बदलापूरकरांना आणि सगळ्या रहिवाशांना सुख समृद्धीचं ठेवो. महाशिवरात्रीचा उत्सव खरं तर एवढ्या थाटामाटात साजरा करण्यात येतो आहे. जो आनंद आहे चेहऱ्यावरचा तो आपण आता कॅमेऱ्यामध्ये कैद करत आहोत. श्रीराम प्रतिष्ठान आयोजित छान असा हा उत्सव इथे आपण बघितला. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक आनंद आहे. आपली संस्कृतीचं जपन करत, इथे जतन करत छान असा उत्साह हा साजरा करण्यात येतो आहे. जर इथे आपण बघितलं तर आपलं महादेवाचं मंदिर आहे. सकाळपासूनच इथे गर्दी आहे आज दर्शनासाठी. त्यातच वेगळे वेगळे उत्सव, वेगवेगळे उपक्रम आज करण्यात येत आहे. तुम्ही सुद्धा लाईव्ह मध्ये दर्शन घेऊ शकता नक्कीच.
हात कशाला केला? त्यांनी तुझ्या मित्राने मला पाठवला.
भरपूर अशा नागरिकांचा जे आहे इथे उत्साह आपल्याला बघायला मिळतो आहे. साधारणतः किती वाजेपासून नागरिक येत आहेत इथे सकाळपासून?
4 वाजल्यापासून.
4 वाजेपासून येत आहेत. आणि कशा उपाययोजना करण्यात आले, काय काय उपक्रम होते आज?
सर्व व्यवस्थित झालं.
तर जर आपण बघितलं तर तुम्ही सुद्धा लाईव्ह मध्ये दर्शन घेऊ शकता. आज आपण विविध ठिकाणी जाऊन सगळ्याच मंदिरांमध्ये आपल्याला जाता येत नाहीये, परंतु होईल तेवढं आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर देव हा कणाकणामध्ये आहे, सर्वच ठिकाणी आहे आपण बोलतो, पण प्रत्येकाची भावना व्यक्त करण्याची जी पद्धत असते ती वेगळी वेगळी असते, प्रेम व्यक्त करण्याची जी पद्धत आहे ती वेगळी वेगळी असते. आणि आज इथे जी गर्दी आहे ती शिवभक्तांची गर्दी आहे. महादेवावर असलेलं प्रेम इथे आपल्याला दिसून येत आहे. श्रीराम प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून हा जो उपक्रम चालू आहे तो आपल्याला इथे दिसतो आहे आज. तर बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये देऊ शकता. विविध असे उपक्रम विविध अशा विभागांमध्ये आज सुरू आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर असलेला आनंद आपण बघितला. नुकतंच आपण बघितलं की इथे शिवपार्वतीचा जो विवाह आहे तो विवाह सोहळा इथे पार पडत आहे. विवाह सोहळा इथे सुरू आहे. किती वेळ झाला इथे भजनचा कार्यक्रम सुरू होता, किती वेळ झाला इथे भजनचा सुद्धा कार्यक्रम सुरू होता. तर आपण बघितलं तर चिमुकले आहेत इथे आणि आपल्या महादेव शंकराचं रूप धारण केलेलं आहे आणि सादरीकरण चालू आहे इथे शिवपार्वती विवाह सोहळ्याचं. तर हा विवाह सोहळा आता पार पडत आहे, त्याचे दृश्य आपण कॅमेऱ्यात कैद करत आहोत. भजन सुद्धा इथे सुरू आहे. सर्व जे स्थानिक रहिवासी आहेत एकत्रितरित्या येऊन इथे सादरीकरण करत आहे आपण बघत आहात. जर आता बघितलं आपण तर छान असा उपक्रम आपल्याला इथे दिसून येतो आहे. महाशिवरात्री. तर बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.
शिवराया चरणी आपण अशीच प्रार्थना करूया की संपूर्ण बदलापूरकरांना, संपूर्ण रहिवाशांना भरभराटीचं ठेवो. पुन्हा एकदा आपण दर्शन घेत आहोत आता. हा उत्सव जो आहे आपण कॅमेऱ्यामध्ये कैद करत आहोत. श्रीराम प्रतिष्ठान आयोजित महाशिवरात्री उत्सवमध्ये आपण सगळे आता आलेलो आहोत आणि छान असा जो नागरिकांचा चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आपण आता कॅमेऱ्यामध्ये कैद केलेला आहे. मॅडमला जरा बोलवा ना. छान असा उपक्रम आपल्याला इथे दिसतो आहे. शिवपार्वतीचा विवाह आपण बघितला, तो आताच नुकताच संपन्न झालेला आहे. दर्शन घेण्यासाठी सुद्धा लांबून लांबून लोक इथे येत आहेत. तुम्हीच बोलणार ना फक्त? ठीक, इथेच घेऊन जा म्हणजे आवाज येईल ना म्हणून. हा ठीक आहे, चालेल. तर मॅम, कसा आहे दर्शकांचा प्रतिसाद, सॉरी भाविकांचा जो प्रतिसाद आहे कसा आहे? आज सकाळपासून भरपूर जास्त प्रमाणात गर्दी दिसते आहे.
आज महाशिवरात्री आणि हा सण सर्व देशभरात साजरा होतो आणि सगळे लोक उत्स्फूर्तपणे 2 दिवसापासून इथे आमचा कार्यक्रम चालू आहे. इथे शिवमंदिर आम्ही मागच्या वर्षी बांधलं आणि तेव्हापासून सगळ्या इथल्या आजूबाजूच्या माझ्या मैत्रिणी आणि सगळ्या परिसरातल्या लेडीज दररोज सकाळ संध्याकाळ आरतीसाठी जमा होतात आणि त्यांचाच हा ग्रुप आहे. आणि त्यांनी परवा मेहंदी रसमचा कार्यक्रम ठेवला होता. सगळ्यांनी ग्रीन कलरच्या साड्या घातल्या होत्या आणि सगळ्यांनी एन्जॉय केलं खूप. काल हळदीचा कार्यक्रम ठेवला होता आणि काल हळद सुद्धा एवढी मस्त झाली की आपली रिअल बाप्पाची हळद. मलाही नाविन्य होतं, कारण खंडोबाचं लग्न लावतात माहिती होतं, पण शंकरांचं, शिवशंकराचं लग्न हा विधी करतात आपल्याकडे, मी पहिल्यांदाच बघते.
कुठेतरी आज मन प्रसन्न झालेलं आहे.
खूप मन प्रसन्न आणि सगळ्या भाविकांनी खूप खूप भरून भरून आम्हाला आशीर्वाद दिले की तुम्ही आमच्यासाठी मंदिर जे हे केलं, उभं केलं, त्याच्यामुळे आमची सोय पण झाली आणि आम्हाला इथे आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं, असं सगळ्या बऱ्याचशा भाविकांच्या प्रतिक्रिया आम्हाला मिळाल्या.
आज हजारो भाविकांचे आशीर्वादही तुम्हाला लागणार आहे. महादेवाकडे काय मागणं कराल?
महादेवाला एकच सांगेन की सगळ्या माझ्या भाविकांना सुखी ठेव आणि कुठल्याही आजारापासून दूर ठेव. मेन म्हणजे मागे कोरोना वगैरेची जी साथ आली होती, तर त्याच्यापासून सगळ्यांना रक्षण कर आणि सगळ्यांची व्यवस्थित भरभराट होऊ दे आणि सगळ्यांना चांगली बुद्धी दे.
धन्यवाद मॅडम.
Thank you.
तर बघत आहात तुम्ही आपले बदलापूर 1 लाख दर्शक संख्या असलेली वृत्तवाहिनी. आज आपण पूर्ण सर्व काही कार्यक्रम जो आहे थेट प्रक्षेपण केलेला आहे, सगळं काही तुम्हाला दाखवलेलं आहे. तर भेटूया पुढच्या बातमीमध्ये. महादेवाचरणी अशीच प्रार्थना करू, बदलापूरच्या सगळ्या रहिवाशांना आनंदित ठेव, सुख समाधानाने ठेव. तर नमस्कार मॅडम. नमस्कार सर, कशा शुभेच्छा द्याल महाशिवरात्रीच्या?
महाशिवरात्रीच्या शुभेच्छा द्यायचं असेल तर पहिल्यांदा आपण शिवाला फॉलो करायला शिकलं पाहिजे. त्याच खरं मला असं वाटतं की सगळ्यांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा असतील. गरज असेल तेव्हा तेवढं शांत आणि गरज असेल तेव्हा तेवढंच रुद्ररूप आपण धारण केलं पाहिजे. चांगल्या गोष्टीला नेहमीच पाठिंबा देत राहिला पाहिजे आणि वाईट गोष्टीला नेहमीच आपण अडवणूक केली पाहिजे. हेच मला असं वाटतं की महाशिवरात्रीच्या खऱ्या शुभेच्छा असतील.
तर आपण बघत आहात महाशिवरात्री उत्सव 2025 आयोजित श्रीराम प्रतिष्ठान तर यांच्या माध्यमातून खूप छान असा हा उपक्रम साजरा करण्यात येत आहे. तर भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.